Preview.
भिसे खिंडीत वादळी वाऱ्यामुळे झाड कोसळून वाहतूक कोंडी. झाडे उन्मळून पडल्याने 2 तास वाहतूक ठप्प. नागोठणे रोशन पत्की. काल रात्रीपासूनच पावसाचा जोर कायम आहे. आज पावसाने रुद्ररूप धारण केल्याने पावसासह सोसाट्याचा वारा सुटला होता. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता भिसे खिंडीत नागोठाणेकडील बाजूस तीन ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने रोहाकडे जाणारी वाहतूक सुमारे 2 तास ठप्प झाली होती. या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा मोठी दुर्घटना घडली नाही. शहरासह परिसरात गेल्या काही तासांपासून मुसळधार पावसासह सोसाट्याचा वारा सुरू आहे. आज सकाळी 11 वाजता भिसे खिंडीत नागोठाणेकडील बाजूस तीन ठिकाणी झाडे उन्मळून पडून मातीचा ढिगारा खाली रस्त्यावर आला आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. ही घटना नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी आपल्या टीमसह लगेचच घटनास्थळी धाव घेतली व जेसीबीच्या साहाय्याने ही तुटलेली झाडे व रस्त्यावरील खचून आलेली माती बाजूला करण्याचे काम केले. या कामासाठी साधारण 2 तास इतका वेळ लागला. यावेळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह सहाय्यक फौजदार संदेश सानप, सहाय्यक फौजदार मनोहर महाले, हेड कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव उपस्थित होते.